नमस्कार, मी सौ मैत्रेयी भट. काव्यरसरंजनमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आपण सध्या संतांच्या काव्यरचनांचा अधिक अभ्यास करत आहोत. वेगवेगळ्या संतांनी त्यांच्या अभंगातून इतकी आशयघनता आपल्यासमोर मांडलेली आहे आणि ती अचंबित करणारी आहे. ती आपण अधिक समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या भागवत धर्माचा पाया रचला त्याचा हळूहळू विस्तार तर झालाच, पण नंतरच्या संतांच्या मांदियाळीने या पवित्र मंदिरावर कळस चढवून त्याचा उत्कर्ष केला. भागवताची पताका फडकवत ठेवली. माऊलींचे वाङ्मय भांडार परिसासारखे आहे. त्यांच्या अभंगातला भावार्थ आणि मर्म समजले की बुद्धीचे सोने होते. ज्ञानेश्वर माऊलींच्या आंतरिक सुखाची अनुभूती ज्या अभंगात स्पष्ट होते तो मोगरा फुलला मोगरा फुलला हा अभंग आज आपण पाहणार आहोत. प्रथम दर्शनी वाचताना चहूबाजूंनी फुललेला, खूप उंचावर गेलेला शुभ्र मोगऱ्याचा वेल आपल्या नजरेसमोर येतो. शुभ्र रंग पावित्र्याचं प प्रतीक आणि त्याचा स्वर्गीय सुगंध म्हणजे दिव्यत्वाची अनुभूती. कोणत्या दिव्यत्वाची अनुभूती ते माऊलींनी अगदी मोजक्या शब्दात स्पष्ट केले पहा. जर ते आपल्या मनाच्या तळाशी पोहोचलं तर त्या फुलांचा सुगंध जाणवल्या वाचून राहत नाही. अशा अमूर्त गोष्टींची जाणीव आत्मिक आनंद देणारी असते. तो अनुभव ज्याचा त्यांनीच घ्यायचा असतो. माऊली आपल्याला हळुवारपणे तिथपर्यंत घेऊन जातात. या अभंगात गगनावेरी जो वेल पोहोचला आहे, गगनावेरी म्हणजे गगनापर्यंत, तर त्याचं रोप कुणी लावलं, कुठं लावलं हे आधी समजावून घेऊ. तो एका गुरुने आपल्या अनन्यसाधारण शिष्यासाठी लावला. निवृत्तीनाथांनी त्यांना म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींना साधनेचे, भक्तीचे, प्रेमाचे रोपटे लावून दिले. निवृत्तीनाथ म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींचे थोरले बंधू आणि त्यांचे गुरुसुद्धा.
त्यांनी लावलेला हा जो वेल तो इतका मोठा झाला की तो गगनापर्यंत गेला. साधनेनी माऊली अत्युच्च शिखरावर पोहोचले. हा मनाचा मोगरा फुलणं साधासुधा आनंद नाही. कळीसारखे मिटलेले मन तेव्हा फुलून येते. ही एक योग्याची स्थितीही आहे. मूलाधार चक्राशी असलेले बीज ते जणू मोगऱ्याचे इवलेसे रोप. त्याचा वेल गगनाला गेला म्हणजे आकाशाला जाऊन मिळाला. सहा चक्रांना भेदून सहस्रार चक्रात तो विलीन झाला. माणसाचं मन मोठं विलक्षण आहे. इच्छा, आकांक्षा, कामना, वासना ह्या इतक्या प्रबळ असतात की मन त्यात गुंतून अगदी गुरफटून जातं. भावनांच्या गुंत्यातून लडबडलेलं हे मन सोडवणं महाकर्म कठीण. आणि या मनाला एक नाही, असंख्य दारं आहेत. त्यापैकी एखाद्याच दारावर, अध्यात्माच्या दारावर हा वेल रुजतो आणि आभाळाच्या मर्यादेपर्यंत जाऊन पोहोचतो. मग मनाला सुखदुःखाच्या धाग्यांच्या गुंत्यातून मोकळं व्हायचा मार्ग सापडतो. या सोडवलेल्या धाग्यांचं करायचं काय? त्याचाच शेला तयार करून तो विठ्ठलालाच अर्पण करायचा. माऊलींचं मन आत्मिक सुखाने बहरून आलं. इथे मोगरा म्हणजे मन हे यथार्थ रूपक माऊली उपयोजतात. मोगरा फुलला, मोगरा फुलला ही द्विरुक्ती मनाचा द्विगुणित आनंद दाखवते. फुलं वेचताना कळ्यांना बहर आला म्हणजे काय? आजच्या कळ्या म्हणजे उद्याची फुलं. गुरुकृपेने आत्मज्ञान झालं. ती मनाची विकसित अवस्था म्हणजे फुललेला सुगंधानी भारावून टाकणारा मोगरा. आता उद्या उमलणाऱ्या कळ्या म्हणजे जे स्वतःला जाणवलं ते इतरांपर्यंत पोहोचवायचं आहे. म्हणजे हा जो प्रवास आहे तो इथे थांबणार नाही आहे, ते इतरांपर्यंत पोहोचवायचं आहे. त्यावेळी पुन्हा कळ्यांना बहर येणार, हा तर निसर्ग नियमच आहे. हा बहर थांबणारा नाही. जो जो याची उकल इतर भाविक मनांना होत जाईल तो तो याचा बहर वाढतच राहणार. किती अलौकिक आहे हे सगळं.
मग मनाच्या गुंत्यातून सत्य शोधून काढण्याचा प्रवास सुरू होतो. माऊलींनी त्या सत्याचा धागा शोधून काढला. मनाचा फुललेला मोगरा हळुवारपणे त्यांनी गुंफला. मनाला इतक्या सुंदर रीतीने वळवणं माऊलींसारखे संत श्रेष्ठच सहज करून जातात. सुखदुःखाच्या भावनांचा कल्लोळ, त्याचा गुंता आपल्याला कुठे नवा आहे, पण त्यावरील सामान्य माणसाची, आपल्यासारख्या माणसाची प्रतिक्रिया असमंजसपणाचीच असते. माऊलींनी मात्र अवमानाचं शल्य ऋतू न देता या गुंत्यातून मोकळं होणं त्यांना जमलं. त्या योगीराजानं आपल्यालाही हा गुंता सोडवून पुढं काय करायचं हे शांतपणाने दाखवून दिलं. त्यावेळी त्यांचं वय काय होतं हे लक्षात घेतलं की फक्त हात जोडले जातात त्या दिव्यत्वापुढे. सत्य सापडल्याचे धागे हाती आले की गगन ठेंगणं होतं मनाला. इथे सत्य म्हणजे मी कोण, इथे मी का आलो, माझा धर्म विश्वधर्म आहे. इथे अलौकिक माऊलींची अलौकिक प्रतिभा, त्यांचं आर्त, विश्वाचं आर्त, तो विठुराया. डोळ्यासमोर सगळं अगदी लख्ख होतं. इथे शब्दांचं आकाशमय होणं हृदयाला भिडतं. आपेगावापासून सुरू झालेला हा प्रवास भावार्थ दीपिकेच्या रूपात पुढे साकारला. सारं विश्व पांडुरंगमय करणारा हा वेल, हे इवलेस रोप म्हणजे माता पिता गुरु यांच्या आशीर्वादाने गगनावेरी गेलेला वेल, असं स्वतः माऊलीच म्हणतात. बीज, भूमी, हवा, पाणी, प्रकाश ते आकाश, मनापासून चिदाकाश. किती मोठी व्याप्ती या मोगऱ्याच्या सृजनाची, ही केवढी मोठी व्याप्ती. या मोगऱ्याचा सृजनाचा, फुलण्याचा, बहरण्याचा आपण आनंद घेऊया.
आत्मबोधाचा हा निर्मल प्रवास समजून घेणं म्हणजे खरंच मनाला शांत शांत करणारा अनुभव आहे. त्यांनी मनाला कसं शांत वाटतं त्याचा अनुभव आता आपण घेणार आहोत सौ शुभांगी कुलकर्णी यांच्या सुस्वर गायनातून.
मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला। फुले वेचिता बहरू कळियासी आला। मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला। इवलेसे रोप लावियले द्वारी, इवलेसे रोप लावियले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावेरी। मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला। मनाची गुंती गुंफियेला शेला, मनाची गुंती गुंफियेला शेला । बाप रखुमा देवीवरी विठ्ठले अर्पिला । मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला । फुले वेचिता बहरू कळियासी आला । मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला ।
आपल्याला जर हा भाग आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.